नमस्कार मंडळी, 23 डिसेंबर 2024 वार सोमवार, मराठी महिना मार्गशीर्ष, तिथी अष्टमी, नक्षत्र उत्तरा. तर आज राष्ट्रीय किसान दिन. तसेच महाराष्ट्रातील झटपट बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी, लाडक्या बहिणींचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी ताईंकडे सरकारचं दुर्लक्ष, तळमळीने काम करूनही मानधन रखडलं. आणि यानंतर एक मोठी बातमी, मुख्यमंत्र्यांच्या परवानगीनंतरच मंत्र्यांना खाजगी सचिव आणि स्टाफ नेमता येणार, वादग्रस्त अधिकाऱ्यांच्या नेमणुका रोखण्यासाठी प्रयत्न. आणि यानंतर एक बातमी, खाते वाटपानंतर बहुसंख्य मंत्री आपापल्या मतदारसंघात, ठिकठिकाणी जंगी स्वागत. मंत्रालय जाहीर होताच आता पालकमंत्रीकडे सर्वांचंच नजरा. आणि यानंतर एक मोठी बातमी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भाच्याच्या लग्नाला एकत्र, दोघांमध्ये संवादही झाला. आदित्य अमित ठाकरे सुद्धा एकत्र. आणि पुढील एक महत्त्वाची मोठी बातमी, आंबेडकर यांच्यावरील वक्तव्याप्रकरणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांविरुद्ध काँग्रेसचा एल्गार. राजीनाम्यांसाठी 26 जानेवारीपर्यंत देशव्यापी आंदोलनाची घोषणा. 27 डिसेंबरला बेळगावात भव्य रॅली. आणि एक महत्त्वाची पुढील बातमी, पंतप्रधान मोदींना कुवेतचा सर्वोच्च सन्मान. भारतीय पंतप्रधानांना the Order of Mubarak Al Kabeer ने केले सन्मानित. आणि महत्त्वाची बातमी समोर येते, केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाने शुभ्रा रंजन IAS study या खाजगी शिकवणी संस्थेला दिशाभूल करणारी जाहिरात विरुद्ध केल्याबद्दल 2 लाख रुपयाचा थोटावला दंड. आणि साई भक्तांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी बातमी, 31 डिसेंबरला रात्रभर साई समाधी मंदिर खुले राहणार, शिर्डी विश्वस्तांची माहिती. आणि यानंतर एक महत्त्वाची मोठी बातमी, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात विदर्भ मराठवाड्यांच्या सर्वांगीण विकासासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांसह 17 विधेयक मंजूर. आणि शिक्षण क्षेत्रातून महत्त्वाची मोठी बातमी समोर येते, झेडपीची कंत्राटी शिक्षक भरती थांबली, टीईटीचा निकाल फेब्रुवारीत तर टेट जूनमध्ये, सूत्रांची माहिती.